घराचा दरवाजा तोडून दोन बहिणींचा विनयभंग करणाऱ्या आरोपींना जामीन मिळाल्यानंतर त्याच परिसरात पीडित मुलीच्या घरासमोर ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढून दहशत निर्माण केल्याचा संतापजनक प्रकार उल्हासनगरात समोर आला आहे. या प्रकारामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं असून आरोपींवर कठोर प्रतिबंधात्मक कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. ही धक्कादायक घटना उल्हासनगर कॅम्प क्रमांक दोन येथील रमाबाई टेकडी परिसरातील आहे. सत्तावीस एप्रिलच्या मध्यरात्री दोनच्या सुमारास हंशू बिपिन झा आणि बिट्टू सीताराम यादव यांनी एका कुटुंबियांचा घराचा दरवाजा जोरात ठोठावला. दरवाजा उघडताच घरातील युवकाला त्यांनी शिवीगाळ करत कानाखाली मारले. या घटनेची तक्रार करत युवक आणि त्याची आई पोलीस ठाण्यात गेले असता त्याच दरम्यान हंशू झा, त्याचा भाऊ रोहित झा आणि सोनमणी झा धारदार शस्त्रासह त्यांच्या घराबाहेर गोंधळ घालू लागले. यावेळी घरात युवकाच्या दोन बहिणी होत्या. आरोपींनी दरवाजा तोडून घरात घुसून मुलींना घराबाहेर खेचले आणि त्यांचे कपडे फाडत विनयभंग केला, असा गंभीर आरोप करण्यात आला आहे. पीडित मुलींच्या आरडाओरडामुळे परिसरातील नागरिकांनी एकत्र येत आरोपींना बेदम चोप दिला. या संपूर्ण घटनेनंतर उल्हासनगर पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले आणि आरोपींना अटक करण्यात आली. मात्र या प्रकरणी मुख्य आरोपी रोहित झा याला अलीकडेच न्यायालयाने जामीन मंजूर केला. तो आधारवाडी कारागृहातून बाहेर आल्यानंतर त्याची ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली आणि ती थेट पीडित मुलीच्या घरासमोर नेण्यात आली. तिथे उभं राहून उघडपणे धमकीवजा इशारा देत जल्लोष करण्यात आला. या प्रकारामुळे पुन्हा एकदा पीडित कुटुंबियात भयभीत झालं असून या प्रकारामुळे पुन्हा एकदा पीडित कुटुंब भयभीत झालं असून परिसरात दहशतीचं वातावरण पसरलं आहे. आरोपींवर कठोर प्रतिबंधात्मक कारवाई करून त्याला पुन्हा गजाआड टाकण्यात यावं, अशी जोरदार मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे. Bureau report, Janshakti, Ulhasnagar.